डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे तरुणाचा मृत्यू, नातेवाईकाचा आरोप. नातेवाईकाचा ग्रामीण रुग्णालयात गोंधळ. परभणी जिल्ह्यातील जिंतूर शहरातील हुतात्मा स्मारक परिसरातील एका सव्वीस वर्षीय तरुणाचा डॉक्टरच्या हलगर्जीपणामुळे मृत्यू झाल्याचा आरोप करत नातेवाईकांनी जिंतूर ग्रामीण रुग्णालयात डॉक्टर व खाजगी डॉक्टरवर गुन्हा दाखल करण्यासाठी प्रेत ग्रामीण रुग्णालयात ठेवून गोंधळ घातला. यावेळी पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद घेऊन समितीच्या अहवालानुसार गुन्हा दाखल करण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले. ही घटना आज दिनांक पंचवीस जुलै रोजी घडली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की शहरातील हुतात्मा स्मारक परिसरात राहणारा युवक राजरतन कैलास वाकळे, वय सव्वीस वर्ष, यास मागील दोन दिवसापासून ताप येत असल्यामुळे शहरातील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. यावेळेस ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टरांनी त्यांना उपचार सुरू केले होते. मात्र त्या रु- तरुणाची ताप कमी होत नसल्यामुळे त्यास खाजगी रुग्ण दवाखान्यात घेऊन जाण्याचा सल्ला दिला. म्हणून नातेवाईकांनी खाजगी डॉक्टरकडे घेऊन गेल्यावर त्या डॉक्टरांनी इंजेक्शन देऊन पुढील उपचारासाठी परभणी येथे घेऊन जाण्यास सांगितले होते. यावेळेस रुग्णवाहिकेने नेत असताना रस्त्यात त्या तरुणाचा मृत्यू झाला होता. म्हणून नातेवाईकांनी रात्री अकरा वाजेच्या सुमारास मृतदेह खाजगी दवाखान्यासमोर ठेवून गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली होती. दर- दरम्यान इन कॅमेरा शवविच्छेदन करण्यासाठी परभणी येथील रुग्णालयात घेऊन गेले होते. यावेळेस शवविच्छेदन करून नातेवाईकांनी शहरातील ग्रामीण रुग्णालयात मृतदेह आणून गोंधळ घातला होता. यावेळेस खाजगी डॉक्टर व ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टरवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली होती. यावेळेस मोठा जमाव जमला होता. दरम्यान दोन्ही डॉक्टरांवर समितीच्या अहवालानुसार गुन्हा दाखल कर दाखल करण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले. यावेळेस पोलीस निरीक्षक बुद्धिराज सुकाळे व परभणी गोपनीय शाखेचे जिया खान पठाण यांनी यावेळेस आलेल्या संतप्त नागरिकांना या ठिकाणी समजूत घालण्याचा प्रयत्न केला. तसेच पोलीस निरीक्षक बुद्धिराज सुकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस प्रशासनाच्या वतीने चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला होता. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.